किरीटेश्वर महाशिवयोगी पुण्यस्मरण उत्सव सोहळ्यानिमित्त बाळीवेस येथील मठात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
किरीटेश्वर महाशिवयोगी पुण्यस्मरण उत्सव सोहळ्यानिमित्त श्री किरीटेश्वर संस्थान मठाच्या वतीनं बाळीवेस येथील मठात पाच ते नऊ एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती मठाधिपती स्वामीनाथ महास्वामीजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. शुक्रवारी पाच एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता विरक्त मठ अक्कलकोटचे बसवलिंग महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम होणार आहे. पाच ते नऊ एप्रिल दरम्यान सायंकाळी साडेसहा वाजता धारवाड कर्नाटक येथील सर्पभूषण देवरुगुरु चैतन्य आश्रम यांचं जीवनसार प्रवचन होणार आहे. सात एप्रिल रोजी सौ कादंबरी आणि इरण्णा मल्लय्या निंबर्गी यांचा विशेष सत्कार होणार आहे. नऊ एप्रिल रोजी जंगम पाद्यपूजा, महापूजा, दुपारी साडेबारा वाजता महाप्रसाद सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दुपारी साडेचार वाजता उत्तर कसबा ते कुंभारवेस किरीट मठापर्यंत पालखी महोत्सव होणार आहे. त्यानंतर समारोप होणार आहे. या समारोप सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी जमखंडी येथील डॉक्टर चन्नबसव महास्वामीजी हे राहणार आहेत. तर हुलसूर गुरु बसवेश्वर मठाचे डॉक्टर शिवानंद महास्वामीजी यांचं दिव्य सानिध्य लाभणार आहे. त्याचप्रमाणे यावेळी विरक्त मठ माड्याळचे मरुळसिद्ध महास्वामीजी, विरक्त मठ अक्कलकोटचे बसवलिंग महास्वामीजी, वीरेश्वर शरणमठ सोलापूरचे प्रभुराज महास्वामीजी, विरक्त मठ केसरजवळगाचे विरंतेश्वर महास्वामीजी, साईगावचे शिवानंद महास्वामीजी, विरक्त मठ हत्ती कणबसचे प्रभुशांत महास्वामीजी, विरक्त मठ सिद्धाश्रम मैंदर्गीचे मृत्युंजय महास्वामीजी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
पाच चारपासून नऊ चारपर्यंत दररोज संध्याकाळी धारवाडचा चैतन्य देवरू जीवन सार प्रवचन व संगीत कार्यक्रम आणि नऊ चारला सकाळी सात वाजता महापूजा, पादपूजा आणि साडेबारा वाजता महाप्रसाद आणि संध्याकाळी साडेचार वाजता पालखी महोत्सव बाळेस मठातून कुमारेश मठात, कुमारेश मठातून परत बाळेस मठात संपन्न होणार आहे. परत संध्याकाळी प्रवचन संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमात हुलसूरचे महाराज, जमखंडीचे महास्वामीजी, अक्कलकोट, जुदनी, हत्ती हत्ती कणबसू, अजून अनेक महाराज आणि भक्त लोक सगळं भाग होणार आहे. हे प्रवचनचा दररोज संध्याकाळी बाळेस मठात साडेसहा वाजता होणार आहे. तसं ते भक्त लोकांना हे लाभ घ्यावा किरीटेश्वर मठातर्फे विनंती करतो.